जा, तुला हात जोडले तुला आता.
आणि हे आमची आजी, पप्पाची मम्मी.
अगं, हे करून दे ना.
जय श्री महाकाल सगळ्यांना. Welcome back to another vlog. मी नम्रता तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे नम्रता's व्लॉग. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मीही मजेत आहे. आता तुम्ही म्हणाल हिने व्लॉगची सुरुवात अशी कशी केली? सो हे सगळं आमच्या आजीबाबांनी आणले आमच्यासाठी. याला शेरण्या म्हणतात. तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कधी याची भाजी खाल्ली आहे का तेही सांगा. हे आमचे आजोबा. सो हे आमच्या पप्पांचे आई वडील आहेत. सो तो जो खाऊ दाखवलेला तो यांनीच आणलेला आमच्यासाठी. आजीबाबांचं प्रेम हे जगाच्या पाठीवर सगळ्यात वेगळं असतं आणि आम्ही खूप लक्की आहेत की आम्हाला आईचे आईवडील पण आहेत आणि पप्पांचे आईवडील पण आहेत आणि हे चौघंही आम्हाला समान आहेत आणि आमचा खूप जीव आहे यांच्यावरती, जे आम्ही दाखवत नाही, पण खरंच जेन्युनली आमचं खूप जीव आहे आमच्या चार म्हणजे दोघंही आजी आजोबांमध्ये. सो नातवाची जिम बघण्यासाठी आम्ही आणलं होतं त्यांना. कसं कसं नातवाने जिम टाकली, पण एकच जिम दाखवणं शक्य झालं. दुसरी जिम नेक्स्ट टाईम नक्की दाखवू. आजी आजोबांना खूप दिवसासाठी आपल्याकडे आणू. सो इथे आम्ही आता निघलेलो आहोत जेजुरीला जाण्यासाठी. हे आमच्या बहिणीचं घर आहे. आधी माझं घर होतं, आता हे बहिणीचं घर आहे. बहिणीला इथून घेऊन आम्ही सगळे जेजुरीला निघलो आहे आणि हा पहिला स्टॉप आहे नाश्त्यासाठी. सो पप्पांनी मिसळपाव घेतलेलं ॲज युजल. आजोबांनी इथे वडा सॅम्पल घेतलेला आहे. भावाचीही मिसळ होती आणि मी ॲज युजल वाट बघत थांबलेली आहे की माझा नाश्ता कधी येणार आहे, कारण की मी असं मिसळ वगैरे काही खात नाही त्यामुळे. सो एनिवेज मी वेट करते. जेजुरीला मी कसं जातो आहे, पुढे काय कार्यक्रम आहे हे सगळं बघत राहा. सो त्यासाठी स्टे ट्यून गाईज.
फायनली खूप वेळानंतर वाट बघितल्यानंतर माझे पोहे आलेले आहेत आणि हे बघा जिम, लोक जिम कसं खातात. Seriously. Anyways guys, stay tuned.
So जेजुरीला जाण्याआधी आम्ही एकमुखी दत्ताला आलेलो आहोत. जसं तुम्ही लास्ट टू लास्ट व्लॉग्समध्ये बघितलं असेल, दर गुरुवारी आपण जातो एकमुखी दत्ताला. सो आता ते कंप्लीट झालेलं आहे, पण त्या दिवशी दत्त गुरुजयंती होती, त्यामुळे इथे खूप मोठी जत्रा होती. सो सगळ्यात पहिले आम्ही इथे गेलो आणि त्यानंतर जेजुरीला गेलो. सो बघत राहा, स्टे ट्यून.
चल इकडे ने.
तो इथे आमच्या वंदातूने चपात्या, ठेचा, भाकरी, ज्वारीची भाकर आणि मटकी पण आणली आहे. पण मटकी आणायला गेले तिकडे. कोबूची भाजी आहे, नाही सॉरी, फ्लावरची भाजी आहे. पण मी फ्लावर कोबी अजिबात खात नाही, त्यामुळे मी तिकडच्या टेबलवर पाठवून दिलं. आणि हे मी खाते, त्यामुळे मी ह्या टेबलवर.
गुड्डीने सांगितलं.
सो आम्हाला सूप कॉम्प्लिमेंटरी भेटलेलं आहे सगळ्यांना. काय रिझन आहे माहीत नाही, पण चांगली गोष्ट आहे कॉम्प्लिमेंटरी भेटलंय तर. सागर, कसं वाटतंय कॉम्प्लिमेंटरी सूप भेटलं तर?
सवय मला देतात.
छकुली, कसं वाटतंय कॉम्प्लिमेंटरी सूप? नाही नाही, सूप कॉम्प्लिमेंटरी भेटले त्याबद्दल काय म्हणणं?
देतात आम्हाला बघून.
<laughs> हे मटकीची भाजी, हे आमच्या वंदातून आणलाय डब्बा. चपात्या आणि ठेचा तर दाखवलाच आणि ही मटकीची भाजी. आणि हॉटेलचं जेवण अजून आलेलं नाही येत आहे. आणि हे आमचे आजोबा. कोणाला दाखवतीये मी सांगा? हे सगळं जग बघणार आहे, जग. कळलं का आता? हे व्हेज क्रिस्पी, मला वाटलं याच्या आतमध्ये फ्लावर आहे म्हणून मी कमी घेतलं, पण ज्यावेळेस मी असं फोडून पाहिलं त्यावेळेस मला कळलं की यात पनीर आहे. सो मला खूप पस्तावा होतोय मी कमी घेतलं. आणि तुम्ही बघू शकता, जॉईंट फॅमिलीमध्ये एकदा गोष्ट डिस्ट्रीब्यूट झाली की झाली. सो पण हॉटेल मात्र खरंच खूप छान आहे आणि इथलं फूड पण खूप छान आहे. काय हॉटेल आहे आणि कुठे लोकेशन आहे मी एक्झॅक्ट तुम्हाला सांगेन. So stay tuned guys. So finally जेवण आलेलं आहे आणि इथे आहे माझी मस्त अशी पनीरची भाजी.
आणि मी रोटी खात नाही, सो मी चपाती, घरातल्याच चपात्या आहेत ह्या. इथे आहे बटर नान, इथे आहे रोटी, चपाती पनीर आणि तिकडे सगळ्यांनी रोटी घेतली आहे. सो हम हमारी चपाती के साथ खुश है. आणि हे पनीर, पनीर नाही, बटाटा दिसतंय जेन्युअनली, पण हे पनीरच आहे. व्हेज बिर्याणीचा मटका मी मागवला.
पुलाव भात आहे, पुलाव भात.
बघूया आता टेस्टला कसं आहे. आणि लकीली यातही मल्हार रेस्टॉरंट, अतिशय सुंदर असं फूड आहे इथे आणि सर्व्हिस पण खूप फास्ट आहे, जेवण पण खूप टेस्टी आहे. माझा तर एक्सपिरियन्स जबरदस्त होता, पण मी प्युअर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे मी व्हेजचा रिव्ह्यू देते. कसं होतं जेवण? खूप सुंदर आणि सर्व्हिस पण छान होती. मी रेकमेंड करेल. जेजुरीला जाताना ह्या हायवेला आहे मल्हार रेस्टॉरंट म्हणून, नक्की विजिट द्या आणि ट्राय करा. अतिशय सुंदर आणि फास्ट सर्व्हिस होती. तानू बाळ, हाय कर सगळ्यांना, हाय. जेवण कसं होतं सानू?
खूप छान.
जेवण कसं होतं त्यांना सांग, तिकडे बघून सांग, कसं होतं जेवण? कसं होतं जेवण? कसं होतं? छान छान होतं ना? छान होतं. येलकोट, जय मल्हार, जय. सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे.
चलो हो सेठ जी, चलो.
ही आहे कर नदी आणि तुम्ही पलीकडे बघू शकता किती छान मॅचिंग केलंय त्या लोकांनी. सगळ्यांनी सेम घातलंय, मला खूप आवडलं. सगळ्यांनी मॅचिंग केलंय, छान वाटतंय. काय म्हणतात तू? छान वाटतंय ना ते? मी पण तेच म्हणलं, छान वाटतंय. आपण बी असंच करू आता पुढच्या वेळेस ठरवून.
हे आमचे पप्पा, हे पप्पांचे पप्पा, आमचे आजोबा, ही मम्मी, छकुली, छकुलीची मुलगी सानू, हा आमचा ऋषी भाऊ. आमच्या दोन गाड्या आहेत, ही एक गाडी आणि ही एक गाडी. आणि आमची आजी गाडीतच आहे, अजून आली नाही. ए बाई, नाही येते. सानू, हाय कर, हाय. आमचे बाबा करीत अंघोळ करताना. हा, आता आता सांगू का? ही आमची आजी, पप्पाची मम्मी. कसं वाटतंय तुला?
तसं नाही, लुगडं वर असं पाणी कर, असं पाणी कर, असं एकदा करा, असं पाणी कर, पाणी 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 पाणी. ती काय बुडू नको रे.
देव कुठे आहेत? ए, साडीचं पदर. बघितलं आमच्या आजी बाबांची मस्ती. ही आता आमची आत्या आली भिजवायला. असं ताट घ्यायचं ना मम्मी.
सो सगळे रिलेशन्स असणं खूप महत्त्वाचं असतं. आजी बाबा, आत्या, आत्याची मुलं, त्यानंतर सगळीच नाती असावी, जेणेकरून आपल्याला नात्यांचं महत्त्व कळतं, प्रेम कळतं. सो आमच्या आत्यामुळे जवळपास हा सगळा कार्यक्रम शक्य झाला असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आमच्या आजी आजोबांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. खूप दिवसांपासून आम्हाला जागरण गोंधळ करायचं होतं, तेही आजीबाबांच्या दारातच करायचं होतं आणि आजी आजोबांना घेऊन करायचं होतं. आम्ही लास्ट टाईम पण खूप मोठं जागरण गोंधळ केलं होतं, ज्याच्या जेवणाचा पूर्ण खर्च आमच्या पप्पांनी उचललेला, पण ते आम्हाला लागू नाही झालं, कारण की आजी बाबा गावाकडनं जेजुरीला आले आणि आम्ही पुण्यातनं जेजुरीला गेलतो. सो आम्ही फक्त सोबत दर्शन नाही केलं म्हणून ते अख्खं जागरण गोंधळ लागू नाही झाला आम्हाला. सो एवढा सगळा खर्च केलेला आमचं सगळं हे झालं. त्यामुळे आजीबाबांना आम्ही गाडी करून बोलवून घेतलं. सो गाडीपासून जेवढा काही किरकोळ कारकोळ खर्च आहे तो सगळा पप्पांनी केला, कारण की आता आम्ही सेपरेट राहतो. सो मग परत लागू नाही होणार आणि कोणत्याही कारणाने ते लागू होऊ नये, असं होऊ नको. त्यामुळे आजीबाबा म्हटले की जे काही खर्च असेल ते तुला करायला लागेल, कारण की तुझ्याच चांगल्यासाठी. सो असे असतात रिलेशन्स. आजीबाबांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, आत्याने खूप सपोर्ट केला, त्यामुळे आमचं जागरण गोंधळ खूप छान झालं. मग आधी थोडासा एक मिसअंडरस्टँडिंग आणि गोंधळ झालं होता, पण महादेवाच्या कृपेने सगळं नीट झालं. आणि
आणलेली आहे ड्युटी आणि इथे मी उन्हामध्ये उभी आहे, यांची वाट बघत आहे. आत्ता आलेत, आत्ताशी आलेत.
खूप ऊन आहे. येलकोट येलकोट म्हणा ना, जय मल्हार.
आता बोल.
येलकोट येलकोट सदानंदाचा. सागर. तुम्ही पण सगळ्यांनी आरती घ्या.
घे सोना, घ्या.
सानू बाप्पा कर, सानू बाप्पा कर.
किलो दोन वाटे करायचे.
हा, 1.25 किलो दोन वाटे करायचे.
Discussion continue.
काय?
निघलोय आता. मी ह्या गाडीत बसली. आजी, बाबा आणि पप्पा त्या गाडीत बसलेत, कारण की ते लोक डायरेक्ट जाणार आहे. वृद्ध लोकांसाठी सवलत आहे, जेजुरीला डायरेक्ट गाडी जाते, म्हणून आम्ही त्यांना त्या गाडीत शिफ्ट केलंय. आणि आम्ही सगळे यंग जनरेशन जाणार आहोत चालत, पायऱ्या चढत. आणि हे आमचं पिल्लू सुद्धा. सो ही आमच्यासाठी एक कसोटी असणार आहे, या पिल्लूला घेऊन चढणं. सो फायनली आम्हाला आजोबांमुळे सोडलेलं आहे. डायरेक्ट गडावरती चाललोय आम्ही. तिथे आधार कार्ड दाखवायचं. 60+ वृद्ध माणूस असेल तुमच्या गाडीमध्ये तर तुम्हाला डायरेक्ट एंट्री आहे.
रस्ता जरा चांगलं बनवायला पाहिजे एक दिवस.
काय पप्पा, बरं वाटतंय का?
एकदम छान, म्हणजे एलकोट एलकोट.
इकडे रस्ता
जय मल्हार. दादा, तुमच्यामुळे आम्हाला एंट्री भेटली, तुम्हाला कसं वाटतंय?
हो. आनंद वाटतो.
आनंद वाटतोय.
एक भाजी जास्त आहे.
एक भाजी जास्त खाईल म्हणतात. आणि गाडीत बसताना माझ्याकडनं सगळा भंडारा असा सांडला अंगावरती थोडासा. दिसतोय की नाही? इथे दिसत असेल थोडस.
यांना सोडलं का नाही काय माहिती.
जमू द्या ना, सोडून द्या जमू.
सोडतील ना.
आपण उभे करा तो.
फोन लावून विचारा.
सो आमच्या आत्याबाईने आणि आईने इथे भंडारा वगैरे घेतलाय. मी दोन भंडाऱ्याच्या पिशव्या घेतलेल्या, हरवल्या. कशा हरवल्या, कुणी नेल्या, मला काहीही माहित नाही. येलकोट येल.
काय तळीला काय असतं? फक्त भंडार लागतो. देव आणलेत का तुम्ही? जर तुमच्या आतमध्ये देवाला देव भेटून द्या. तळीचे काय तुमची इच्छा?
VIP दर्शन, VIP.
शिवशंभूचा अवतार, माझा मार्तंड मल्हार, दिल्या वचनाला जागला झाला बानूचा भरतार.
विशाल ईश्वरा सांभाळी.
ओंकाराच रूप तुझ चराचरा मंदी, झाड येली पाना संग फुल तू.
आनंदाचा आशीर्वाद दे देवा, मनासारखं होऊ दे देवा, इच्छा कामना पूर्ण होऊ दे देवा. देवाला माहिती जय मल्हार. देवाला सांगा आमच्या जागरण उपस्थिती राहा.
आमच्या जागरण गोंधळावर उपस्थितीत राहा.
हा, या की पुढे इकडे या, हात लावायला या, पोराला द्या त्यांच्याकडं. घरच्या देवादेवींचं उतरलं का?
प्रदक्षिणा कंप्लीट झालेली.
स्वार्थ होतो, माफी मागायची आणि
फायनली आमचं खूप छान दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही घरी जायला निघलोय आणि माझ्या फोनचा स्टोरेज पण संपलाय. सो आता मी आयकूने विकत घेते आणि पुढे काय काय होतंय ते तुम्हाला दाखवते.
पण व्लॉगिंग थांबली नाही पाहिजे कोणत्याही कारणास्तव. आणि जेजुरीला मस्त असं भंडारा वगैरे लावलेला आहे. खूप छान झालंय सगळं आणि आता पुढेही छानच होणार आहे. So stay tuned guys. So आता इथं ऑफिशियली ब्रेकफास्टसाठी थांबलोय आम्ही. कोणी इडली घेतली, कोणी कॉफी, कोणी वडा, कोणी भेळ. आणि ही आमची सगळी फॅमिली. आणि ह्या आमच्या सानू, काय होत आहे? काय रडती? आणि त्या ते बाजूच्या स्टोअर
सागर विचार नंबर लागला दुसरा कोणता
नाही लागत आहे.
काय नंबर? कुठे तुमचे पॅटीस टाकायचे
ब्राऊन टोस्ट.
किती झालं? बिल काढते मी. अजून काय हवं? बस का? कोणती गाडी?
मेथी खारी, खाकरा, फातरा, क्रीम रोल्स. दमला नाहीत का रे? किती एनर्जी यांच्या अंगात. काय? सो फायनली रात्रीचे 9:15 वाजलेत आणि आम्ही आता पोहोचलोय. घाट आहे हा आमचा. घाट उतरलं की आमचं गाव आणि घर येईल, दाखवतेच तुम्हाला. सो आम्ही आलोय आणि इथे लोक सज्ज आहेत.
नाही, गाडी राहू दे. आम्ही पुढे गेलो.
अजिबा.
हे काय करणार आहे आता?
जोरात आवाज दे. भंडारा घेतला का?
हा का? होय ग आतू, हे काय करणार आहेत आता?
आता बघ ना ते बेबती.
काय करते?
बेबती. ते म्हणते देवाचं.
बेबतीत म्हणजे?
जय मल्हार.
सदानंदाचा येलकोट.
आरतीला एक फोन कर रे. ते तुकडा टाकायला मामीला म्हणावतो तर मम्मीला म्हणाव थांब तांब्या.
हॅलो, म्हणलं दारा.
सो आता इथून गर्ल्सला एंट्री नसते, फक्त जेंट्स जातात त्यामुळे. पण लास्ट टाइम तर गेलते बायका अगं, आपण तर गेलो होतो लास्ट टाइम.
देव आणि भंडारा आहे बरं का त्याच्यात ऋषी.
दादा म्हणतात तुम्ही नसतं, दादा म्हणतो बायको.
बरं जाऊ दे.
मी जाऊ होय?
ए.
लेडीजला येऊ नका आणि आता म्हणतात पाया पडायला येऊ शकता. सो आम्ही चाललोय. थंडी खूप.
ते हे भंडारा नको, हे भंडारा देतात ते सीडला फक्त देव का भंडारा राहू दे, भंडारा टाक.
सगळ्याला भांडा टाकायचं ना?
हा, हे भंडारा टाका पिशवीतला.
भांडारा टाका, दर्शन घ्या.
हा?
सगळ्यांनी भंडारा टाका आणि दर्शन घ्या.
जरा उली उलीच टाका आले बाजूला.
तिने बरोबर तुला ओळखलं, म्हणती बाबा.
हाय, आपल्याला पाया पडायचं बाप्पाच्या, पाया पडायचं बाप्पाच्या.
तुम्हाला मी सांगतो राव, तुम्ही टेन्शन नका घेऊ एवढं राव. तू डोकं 5 वाजता
मी येते ना वर, मला यायचं वर.
टेन्शन नका घेऊ. ते प्रमाणात लाव.
हे तर असं डोकं टेकव ना बाप्पाच्या पाया पड, लांबाकडे जा.
मम्मीकडे, मम्मीकडे जा, मम्मी तिथं.
त्या निमित्ताने तरी येते ती.
घे द्यायचं. येऊ का हात द्यायला?
नको, कशाला?
ती पण पिशवी घे.
ती पिशवीवर ठेवशील तिथंच.
नाही नाही, ठेव, घेते बरोबर.
आमच्या मम्मीला आत्याने लय गडबड केली.
अगं ते गेले ना मग.
सो त्या दिवट्यावाल्यांसोबत आम्हाला जायचंय मागे मागे.
घरात जाऊ.
छकोली, थंडी कशी आहे?
डेंजर थंडी बाबा, इथं पुण्यापेक्षा जास्त आहे. इधर हम बिना जॅकेट का आया.
हा ना, कल्पना नव्हती. इथे आमचं महादेवाचं मंदिर, हे जे मी ह्या आधी पण तुम्हाला दाखवलंय, पण सकाळी परत एकदा निवांत दाखवेल. आणि ही शाळा जिचं दिशा बदलली आधी अपोजिट साईड.
आणि ते तिकडं फेकून हात धु.
चल.
हे धर रे.
सानूच्या कानाला नाही बांधलं.
पिशवी कुठे? भांडाऱ्याची. ए बघूलच गहू घे ना मम्मी, मम्मी बघू. परत आता परत निवड केलीत का? निवड
आज नाही, उद्या असतील निवड.
राया खंडेराया, माझा राजा खंडेराया, सोन्याची तुझी जेजुरी देवा, तू राजा.
भंडारा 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 उघडू दे भंडारा, तिकडे तिकडे पिवळा पिवळा बघ हळदीचा बारा. शिवशंभूचा अवतार माझा मार्तंड मल्हार, दिल्या वचनाला लागला झाला बालूचा भरतार.
विशाल ईश्वरा सांभाळी.
सो फायनली जागरण गोंधळाचा कार्यक्रम उद्या आहे. हे सगळं खूप छानरित्या संपन्न झालं जस्ट because of family. फॅमिलीचा सपोर्ट असेल तर तुम्ही काहीही शक्य करू शकाल आणि नसेल तर नाही करू शकत. त्यामुळे आम्हाला यूज तर माझ्या काकीने आणि बहिणीने आमच्यासाठी जेवण बनवून ठेवलेलं, ते पण एवढ्या थंडीचं बिचाऱ्यांनी. So thank you so much सगळ्यांनाच, सगळ्यांमुळेच सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या. सो उद्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, त्याचा व्लॉग लवकरच मी टाकेल, जेवढं शक्य आहे तेवढं. सो ह्या व्लॉगला खूप प्रेम द्या, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. व्लॉग थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनला हिट केलं नसेल तर तेही पटकन करून घ्या, कारण की जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्लॉगचे नोटिफिकेशन भेटत राहतील. भेटूया नवीन अशाच व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टील then खाओ पिओ खुश रहो. बाय.